चला चिवे विरुद्ध आंबिवली आपल्यासाठी पहिला पुकार आणि हा सामना दुसऱ्या फेरीतील
जय पण भारी रेडर आहे रे. याला रेड मारायला भेटत नाही म्हणून झालं. जय मस्त रेड आहे.
घ्यायचा ब मध्ये
अर्थातच प्री क्वार्टर मधला शेवटचा सामना असेल.
नाही रे, आता ते सेट झाले.
यानंतर आपण क्वार्टर फायनल्सकडे वळणार आहोत.
कॉर्नर पण उद्या रेडर
क्वार्टर फायनलचा पहिला सामना असेल नेनवली विरुद्ध रणधुरंधर पाली. यावेळेस सागरच्या माध्यमातून एक
अच्छा रे बट्टी बघ.
दाबू नको देऊ.
सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते.
आधी कसं हात वरती काढतात
3 गुणांची चढाई, अर्थातच एक उत्कृष्ट खेळ, दर्जेदार खेळ केला जातोय तो अर्थातच शिलोशी संघाच्या माध्यमातून.
काय रे पांड्या, आपण काम नाही करणार आई देतात.
पहिल्या चढाईमध्ये 3 गोल. चला मित्रांनो, कोऑपरेट करावं लागेल प्रत्येक संघाला. कोणत्याही प्रकारे या ठिकाणी चुकीचा डिसिजन.
गाबड्याचा घरी गेला असेल जेवायला, नाही तर अर्जुन जाम लहान पडतो रे.
समोर असं रोज हे दिसतो ना रे.
अरे लास्टला सुपर टॅकलला लपडा होतो ना रे. तो आता राहील, नंतर मग टाय हे होईल. 2-3 राहिल्यावर त्याच्यावर लोड येईल.
मग
हा चालायलाच पाहिजे. हाच मेन आहे आज.
आज बकासूर आहे आपला.
<laughs>
हे 4-5 चल एकदम कपड्यांचं परत वसूल करा. कपडे देख माझं एकटेच वाटलं.
त्याचीच मागते. <laughs>
निरमामध्ये ठेवावं लागेल एक दिवस तरी.
काय रे, इकडं काय आला?
चढाईसाठी प्रमोद 2 नंबरच्या जर्सीमध्ये आपल्याला बघायला मिळतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. खऱ्या अर्थाने ग्रुप ग्रामपंचायत रासळच्या सन्माननीय सरपंच साहेबा या ठिकाणी यांचं शुभागमन होत आहे. प्रणिता प्रवीण खाडे मॅडम यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. आपल्याला विनंती असेल की आपण विराजमान व्हायचं, तसेच ग्रामपंचायत सदस्य
माननीय सौ नेहा रोहिदास खाडे, त्याचप्रमाणे माननीय सौ सविता उमेश मस्के, श्रीमती कांचन गणेश यादव, त्याचप्रमाणे माननीय सौ उपसरपंच मॅडम
आईच्या गावात जा.
आलता भारी आला आवड्याला नाही
सौ दुर्गा वसंत दळवी यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. विनंती असेल आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
आला ना.
त्याच डीजे.
माननीय श्री अध्यक्ष साहेब यांना विनंती आहे की आपण श्री विजयजी गवई साहेबांचं या ठिकाणी यथोचित मान सन्मान सत्कार करायचा आहे.
नक्कीच या ठिकाणी एका शिवसेनेच्या ठाणे भागाचा यथोचित मान सन्मान केला जातोय. शिवसेना नगरसेवक मुलुंड पूर्व आदरणीय विजयजी गवई साहेब. शिवसेना म्हटले की आपल्याला आठवतात बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंवर एक सुंदर काव्य आहे की चैतन्याने सळसळणारी मशाल आता विझली आहे, या महाराष्ट्राची मातोश्री मात्र घट्ट डोळे मिटून निजली आहे. की चैतन्याने सळसळणारी मशाल आता विझली आहे, या महाराष्ट्राची मातोश्री मात्र घट्ट डोळे मिटून निजली आहे. अहो, सत्ता हाती नसतानाही तर दिल्लीपर्यंत दबदबा होता आणि पाण्यालाही पेटवणारा तो वक्तृत्वाचा दबदबा होता. परंतु आज तमाम महाराष्ट्रातील मराठी माणसांच्या आसवांना कोसळण्याची मुभा आहे, कारण बाळासाहेब तुमच्याचमुळे या महाराष्ट्रातील आणि मुंबईतील मराठी माणूस आज ताठ मानेने उभा आहे. कारण बाळासाहेब तुमच्याचमुळे या महाराष्ट्रातील आणि मुंबईतील मराठी माणूस आज ताठ मानेने उभा आहे.
त्याचप्रमाणे मंडळाचे कार्याध्यक्ष आणि श्री गंगाधर नाना जगताप यांना विनंती आहे की आपण श्री निलेशजी सावंत साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. अध्यक्ष स्वाभिमान संघटना ठाणे.
हा, आज आज आहे दुसरा आज.
स्वाभिमान संघटना ठाण्याच्या माध्यमातून लोकसेवेचं, जनसेवेचं जे खऱ्या अर्थानं कार्य या संघटनेच्या माध्यमातून होतं, ती संघटना म्हणजे स्वाभिमान संघटना.
चालतंय चालतंय, पण चालतंय.
माननीय श्री निलेशजी सावंत साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. मंडळाचे कार्याध्यक्ष माननीय श्री
ट्राय भारी करतो
आधी हुकुमी होता, आज होता.
गंगाधर नाना जगताप यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय.
टाकून द्यायचं ना रे.
सत्कार केला जातोय एका निर्भीड व्यक्तिमत्वाचा सत्कार होतोय. खऱ्या अर्थाने हरहुन्नरी व्यक्तिमत्वाचा सत्कार होतोय. अर्थातच स्वाभिमानी संघटना ठाण्याच्या अध्यक्ष साहेबांचा.
नीट भारी वाटतं ना आपल्याला.
त्याचप्रमाणे माननीय श्री वॉल्टर फिरोज साहेब यांचं या ठिकाणी सन्मान मंडळाचे अध्यक्ष रमेशजी देशमुख साहेब करतील. कोठारी बिल्डर कन्स्ट्रक्शन च्या माध्यमातून एक सर्वोत्तम सेवा देणारं व्यक्तिमत्व माननीय श्री वॉल्टर फिरोज साहेब यांचा यथोचित सन्मान या मंडळाचे अध्यक्ष रमेशजी देशमुख साहेब करतील.
अरे कडक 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 कडक, मस्त. किती आणलं?
किती आणलं जाऊ दे, आणलं तीन कडक कांदा बोल
कडक रे. तीन आणलं, तीन. आईला कडक रे. आईला चिकली.
मग चकली
आता नाही ऐकणार तू.
आलतोच रेडर.
आता नाही ऐकणार, आता नाही ऐकणार. बेकार.
मग
श्री ज्ञानेश्वर फुंडे साहेब.
रिटायरमेंट घेऊन गेलते.
उद्या ऐक.
मस्त मस्त आणतंय पण.
एक उत्तम लोकसेवेचा ध्यास ज्या व्यक्तिमत्वाने घेतलंय असे लोकसेवक म्हणजे वकणवाडी गावाचे माननीय श्री ज्ञानेश्वर फोंडे साहेब.
आता तोच देतो का काय? एक नंबर गौऱ्या.
मारला रे.
नक्कीच भावी पंचायत समितीचे उमेदवार असण्याची दाट शक्यता ज्ञानेश्वर फोंडे साहेबांच्या माध्यमातून एक चांगला उमेदवार मिळू शकेल अशी या ठिकाणी आम्ही इच्छा व्यक्त करतो.
असंच वाटायला पाहिजे रे बैठे बैठे. एक गौरव एक नंबर चल.
अरे
कडक
वाह, अफाट महाकाय प्रचंड ताकद यावेळेस आपल्याला
आले ना व्हिडिओ नाही
काय माहिती
बघायला मिळते.
आले.
अर्थातच गौरव हिरडेकर, जबरदस्त खेळ.
आली असेल.
मॅच बघत राहिला आधी.
<laughs> हॅलो घालवली बोललो.
त्याचप्रमाणे या मंडळाचे सदस्य प्रशांतजी शितोळे साहेब, या मंडळाचे सदस्य माननीय श्री प्रशांतजी शितोळे साहेबांचे सर्व निकटवर्तीय आणि प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
असं टाकला बाहेर रे
त्यांचा यथोचित सन्मान होतोय माननीय श्री प्रतीकजी देडिया साहेब.
बाबू उलटेवली गेम.
बावड आहे रे.
चला, ज्या स्वयंभू हनुमान शिवे विरुद्ध वाघेश्वर अंबिवली, आपण तयारीत राहा. स्वयंभू हनुमान शिवे विरुद्ध वाघेश्वर अंबिवली आपल्यासाठी हा या ठिकाणी दुसरा प्रकार असेल, आपण तयारीत राहा.
त्याचप्रमाणे माननीय श्री पठाण साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान या मंडळाचे अध्यक्ष श्री रमेशजी देशमुख साहेब करतील.
मी आता उद्या आपल्या गावातली कबड्डी आहेत ना, तेव्हा माझा सत्कार करा.
माननीय श्री पठाण साहेब यांचा यथोचित सन्मान मंडळाचे अध्यक्ष रमेशजी देशमुख करतील.
नाही तर इतकं सत्कार करा पहिला.
बघ
नारळ दिले, शाल दिले, कंडी दिली, नाव होणार तो आता.
लावते ए लावले.
घे ज्या उचल ज्या सोडत नाही ज्या अजिबात
आणि जेर बंद होतोय
अँगल मध्ये अडकत नाही.
ए रे कवर मस्त भेटत यार.
सूरज लाड. सूरज जैसा बनना है तो सूरज जैसा जलना होगा, अशी आग आपल्यात निर्माण करावी लागेल.
कॅन्सल कर, कॅन्सल कर, कॅन्सल कर,
चला प्रत्युत्तर आता मात्र वा
ए तो
कॅन्सल कुठला कॅन्सल राहू दे.
रेड आउट असा पंचांचा इशारा.
पॉईंट झालत ना? हो का?
हा चुकीचा. हा
गेम शांत ठेव ना गावऱ्या, गेम तर शांत ठेवा.
नाही रे, काय पिसलवली गेम यांनी. आला बाबू, बाबू लोड
त्याचप्रमाणे
कुठे
आला, आता बाबूच राहिला.
मराठा सन्मान करायचा आहे.
अरे तोच आहे मग ते नाही
बाबूची कट तिकट येणार आहे. <laughs>
रेडर नाही.
माननीय श्री या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर माननीय श्री निलेश सावंत साहेब यांच्याकडून या मंडळाला 2001 रुपयाची भरघोस देणगी प्राप्त झालेली आहे.
पहिला आशिष टाळ्या वाजव आता हरी.
हा चालतंय
थर्डला थर्डला
खूप खूप धन्यवाद साहेब.
ना, चालतंय.
त्याचप्रमाणे माननीय श्री शरद कृष्णाजी खाडे यांच्याकडून 1001 रुपये.
नाही रे मार.
नाही रे, शॉर्ट पडतंय.
त्याचप्रमाणे श्री दिलीप पांडुरंग सुंदरे यांच्याकडून 501, श्री मधुकर धोंडू खाडे 1001.
एक लक्ष दे.
खूप खूप धन्यवाद सर्व देणगीदात्यांचं. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित मान्यवर श्री वसंतजी दळवी साहेबांचं या ठिकाणी सन्मान
हा पण सेफ जाईल. आता तो रेड
अरे बाबू
नितीनभाई देसाई करतील. नितीनभाई देसाई यांना विनंती आहे की आपण श्री वसंतजी दळवी साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
नेणार तो, नेणार नेणार. आता बोल फक्त डमी मार, डमी मार.
पडला.
चल ते गेलो गावात रे.
अरे यार शेट रे, बोनस पडलेला. बोनस नाही दिला रे, बोनस.
यार गेल तर रे.
बोनस पडलेला.
अजिबात.
जायला आता तिथं इथं जाणार नाही. नित्या दादा इथं थांबत, नित्या दादाला बोलवा खाली.
थांबा, वेट करा. रेड कोण बाबड्याचा जा, बाबड्याचा जा.
नाही आलाय तो दोघं.
आता घ्यायला असू आतमध्ये कवर लावला तर.
नक्कीच एक गणेश तुझ्यासाठी वाक्य म्हणेन, गणेश दादाचं आपलं वाक्य ते तुझ्यासाठी नक्कीच सूट होतं की गणेशचं आमचं जीवन म्हणजे कबड्डी आणि कबड्डी म्हणजे जीवन, जीवन म्हणजे कबड्डी, असं वाक्य ज्या गणेशसाठी आम्ही म्हणतो. आणि वावे गावामध्ये असा आमचा कैलासवासी गणेश दादा यांनी नक्कीच हे आम्हाला वाक्य सांगितलंय की कबड्डी हे खेळ नाही, ती एक प्रेरणा आहे.
सृष्टी फिल्डर अंगावर येतील.
इथली माती माती आमच्यासाठी एक जिवंत क्रीडांगण आहे. आम्ही जगू तरी या मातीसाठी आणि मरू तरी या मातीसाठी, आणि मेल्यानंतरही या मातीला जर कान लावाल ना तर एकच आवाज येईल, कबड्डी कबड्डी कबड्डी.
दुवाल नाही ना सृष्टी, पुढे नको येऊ.
काय माहिती नाही.
डीजे आपल्याला विनंती आहे की ज्या वेळेला अनाउन्समेंट करतो त्या क्षणी आपण डीजे लावा. सत्कार होऊन जातो आणि आपण असं डीजे लावता, कृपया सहकार्य करा.
कवर पाहिजे.
निल्याला बस, निल्याला बस पाहिजे त्याच्या.
लोकसेवेचा ध्यास घेतलेल्या अशा व्यक्तिमत्व आज आपल्या या
अरे बाबड्याचा जाऊ दे. आतमध्ये हात बघ असा.
व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळतात आणि खऱ्या अर्थानं जनसेवा लोकसेवा ज्यांच्या माध्यमातून होते या ग्रुप ग्रामपंचायतच्या विद्यमान
हा बाबड्याचा अटॅक मायामध्ये ते
थांब तर रेड आपली पण
सरपंच साहेबा सौ परिणिता प्रवीण खाडे यांचा यथोचित सन्मान या ग्रुप ग्रामपंचायत रासळच्या विद्यमान सदस्या नेहा रोहिदास खाडे करतील.
ये चल ये सध्या यायचं काय सध्या
तर
त्यांना विनंती आहे की आपण सरपंच मॅडम यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे.
तो पण घ्या ना बाहेर.
डीजे
हा तोच बोलतो, आलता बरोबर घेऊन त्याला.
DJ please. Hello hello.
नक्कीच या ठिकाणी आपल्या स्त्री शक्तीचा जागर होतोय आणि नक्कीच या ठिकाणी आपल्या स्त्री शक्तीसाठी म्हणेन की थेंबा थेंबातून सागर व्हावा, थेंबा थेंबातून सागर व्हावा, जिजाऊ अहिल्या सावित्रीमाई यांचा पुन्हा जन्म व्हावा आणि विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. पुढील सन्मान या ठिकाणी गुरुग्राम पंचायतच्या विद्यमान उपसरपंच साहेबा सौ
बाबूला उठवा. हा
उठवा लागल.
दुर्गा वसंत दळवी यांचा सन्मान
ते डोला नीट नाही चार्जिंग केला आज. डोला दुसरे चार्जिंग उतरले वाटतं.
सौ नेहा खाडे यांना विनंती आहे की आपण हा सन्मान करायचा आहे. DJ please.
सृष्टी, तू इथे बसली पण मला दिसत वांदा आलो.
तिच्याला झोपला.
कडक.
खरोखर गुरुग्राम पंचायत रासळच्या माध्यमातून एक सर्वोत्तम सेवा देणारं व्यक्तिमत्व, कारण ही सर्व राजकीय क्षेत्रात कार्य करणारी मंडळी ज्या वेळेला खऱ्या अर्थानं लोकसेवेचं कार्य करतात तेव्हा त्या कार्याची पोचपावती मिळाल्याशिवाय राहत नाही. असे सर्व विद्यमान सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय.
आता लागेल, आता लागेल.
This is support combination tackle.
गेलेला
कुणी मारला तेवढा मन?
घाबराने.
शेळके मंडप डेकोरेटर मित्रांनो, आपल्याला विनंती करून सुद्धा आपण माईकच्या सूचनेकडे लक्ष द्या. त्याचप्रमाणे पुढील सन्मान सौ सविता उमेश मस्के, सदस्य गुरुग्राम पंचायत रासळ. मी नेहाताईंना विनंती करतो की आपण हा सन्मान करायचा आहे.
तो माणूस पकडतोय.
या ठिकाणी स्त्री शक्तीचा सन्मान केला जातोय. खऱ्या अर्थाने प्रत्येक स्त्री ही राजमाता जिजाऊंची लेक आहे. खऱ्या अर्थाने तलवारीपेक्षा तीक्ष्ण ह्या तलवारीची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. अगं महाराष्ट्राची वाघीण तू भवानी सवार आहे, अगं भगव्याची रक्षणी तू या महाराष्ट्राची.
हॉटस्पॉटच मिळतो त्याला.
त्याचप्रमाणे गुरुग्राम पंचायत रासळच्या विद्यमान सदस्या सौ नेहा रोहिदास खाडे यांचं सन्मान गुरुग्राम पंचायतच्या विद्यमान सरपंच साहेबा सौ प्रणिता प्रवीण खाडे यांना विनंती आहे की आपण हा सन्मान करायचा आहे.
आता उभी दादा.
रेड आहे, रेड आहे. Super tackle on.
एकच आहे. मार मार.
लावली लावली लावली.
मस्त गोल टाय, गोल ट्राय, मस्त काढलेली गॅप.
चालेल माझं वेल ट्राय. लय टाइम आहे क्या या लास्ट मॅच होती याची.
काय बघितली नाही मी, पण लॉट ना बघितली.
थोडं बोलून केले तयारी. तू तू हल पुढे यायला लागलीस ना.
चला मित्रांनो, तिसरा व अंतिम पुकार आपल्यासाठी असेल.
नॉन गप आता मॉलला समजतील मला.
स्वयंभू हनुमान शिवे विरुद्ध वाघेश्वर आंबिवली. आपल्यासाठी तिसरा व अंतिम पुकार, स्वयंभू हनुमान शिवे विरुद्ध वाघेश्वर आंबिवली. आपण मैदानाच्या गेट जवळ या.
डीजे आपण आता तयार राहायचं आहे. काही विशेष मान्यवरांचा या ठिकाणी आगमन होतोय,
ए मारा बसून पैसे बसून.
ये है थरेड लावली सुपर टॅकल.
या ठिकाणी मी प्रकाशजी देशमुख यांना विनंती आहे की आपण श्री गणेश कन्स्ट्रक्शन चे त्याचप्रमाणे श्री गणेश हॉटेल्स याचे सर्वेसर्वा श्री सचिनजी मोरे साहेबांचे या ठिकाणी सन्मान करायचा आहे. श्री प्रकाशजी देशमुख, श्री नरेशजी चव्हाण साहेबांना विनंती आहे की आपण हा सन्मान करायचा आहे. प्रसाद हिरडे, प्रसाद मस्के, आपण जरा फोटो क्लिक करा. प्रसाद मस्के, आपण जरा फोटो क्लिक करा.
संपली मॅच आता.
सचिनजी मोरे साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
अच्छा गावात.
सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. एक विशेष असे मान्यवर, या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर, आदरणीय सन्माननीय माननीय श्री संतोषजी शेवाळे साहेबांचं या ठिकाणी आगमन होतोय. माननीय श्री संतोषजी शेवाळे साहेब यांच्या ठिकाणी आगमन होतोय. त्याचप्रमाणे.